ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महत्वाकांक्षी बाह्यवळण रस्त्यात रिंग रोड कल्याण फेज 5 अटाळी येथे सुमारे 565 रूमची बांधकामं ही बाधित होत आहेत. यापैकी गेल्या 2 महिन्यात 319 रूम तोडण्यात आल्यात. आजच्या कारवाईमध्ये उर्वरित सुमारे 118 रूम्सची बांधकामे निष्कासनाचे काम प्रस्तावित आहे. त्यापैकी आतापर्यंत जवळजवळ 70 रूम्स निष्कासित करण्यात आलेत. उर्वरित कारवाई सुरू असून ही कारवाई उद्याही चालू राहणार असल्याची माहिती अप्रभागाचे सहआयुक्त प्रमोद पाटील यांनी दिली आहे. ही कारवाई अतिक्रमण नियंत्रण विभागातील 5 पोलीस कर्मचारी, 1 JCB व अतिक्रमण नियंत्रण पथकातील कर्मचारी यांच्या सहाय्याने केली जाते आहे.
कल्याण बाह्यवळण रस्ता फेज 5 मध्ये मौजे अटाळी येथे साधारणपणे 565 बांधकामं किंवा रूम्स या आपल्या प्रस्तावित बाह्यवळण रस्त्यामुळे बाधित होत आहेत. तर मागील 2 महिन्यांमध्ये त्यापैकी 319 रूम्सचं निष्कासन करण्यात आलेलं आहे आणि आज साधारणपणे 118 रूम्सचं निष्कासन प्रस्तावित आहे. सदर रूमधारकांचं पर्यायी व्यवस्था देखील, पर्यायी पुनर्वसन देखील महापालिकेनं प्रोजेक्ट अफेक्टेड पीपल म्हणून जे धोरण आहे बाधितांच्या पुनर्वसनाचं KDMCचं, त्या अंतर्गत केलेलं आहे. आणि उर्वरित बांधकामं देखील लवकरच निष्कासित करून जी कनेक्टिव्हिटी प्रलंबित आहे कल्याण ते टिटवाळा, ती लवकरात लवकर ते काम पूर्ण करून ती जी लिंक आहे ती सुरू करण्याचा महापालिकेचा प्रयत्न आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.